लोकसभा निवडणुकीत पराभवानंतर नवनीत राणा बच्चू कडूंविरोधात चांगल्याच आक्रमक झाल्या. मला पाडण्यासाठी सुपारी बहाद्दरांनी मतांचं विभाजन केलं आणि त्यामुळे यावेळेस त्याला सबक शिकवण्याची वेळ आली आहे. आता नौटंकी अचलपूरमध्ये चालणार नाही असं म्हणत राणांनी कडूंवरती एकेरी भाषेत टीका केली आहे.
ज्याला तुम्ही दोन दोन तास उन्हामध्ये उभे राहून तुम्ही मतदान केला, त्याला तिला पाडण्यासाठी ज्या सुपारी बहादूरनी या इलेक्शनमध्ये मतांचं विभाजन केलं आणि तुमचे झेंड्याला आणि तुमचे मतांना पाडण्याचा प्रयत्न केला, यावेळीच त्याला सबक शिकवण्याची वेळ आली आहे. आता नौटंकी अचलपूरमध्ये चालणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.